नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
शिवाजी दिनकर खोत. मिरजवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा, तुम्ही फिलियाची टेक्नॉलॉजी जी आहे तुमच्या ह्या ऊस पिकासाठी वापरली का?
होय, वापरली की.
बरं, काय काय फरक तुम्हाला जाणवला?
फरक तुम्हाला आता ग्रीनरी दिसत्या, ऊसाची काळोखी, एवढा पाऊस पडून देखील.
हां, आता कंटिन्यू जर जवळजवळ 3 आठवडे झाले पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे, 3 आठवडे झाले.
बरं.
तरी ऊसात तुम्हाला कोणती डिफेन्सी दिसणार नाही.
हां, प्लॉटमध्ये अखंड आपण बघतो तर डेफिशियन्सी दिसत नाही कुठली.
अखंड प्लॉट. तुम्हाला एकसारखी वाढ दिसेल आणि पानाची रुंदी.
बरं, आज किती महिन्याचा हा प्लॉट आहे?
जाडी. आज आपले 1 मार्चची लागण आहे आपली.
हा, म्हणजे जवळजवळ 110 दिवसांचा प्लॉट आहे.
110 दिवस झाले, होय.
110 दिवसांचा हा प्लॉट आहे.
हां.
बरं, ही करत असताना प्रोसेसमध्ये तुमची खतामध्ये काय दरवर्षीपेक्षा बचत दिसते?
खतामध्ये आता आपण एकच डोस फक्त मुजवलेला आहे आता ह्यामध्ये. आणि आपली फिलियाची फवारणी, 2 फवारणी आणि एक आळवणी झालेली आहे आपली.
हा, फिलियाची टेक्नॉलॉजी वापरल्या.
वापरले, होय.
बरोबर आहे का? तर तुमच्या बरोबरचे काही प्लॉट आहेत का आसपास?
आता आसपास ह्यो शेजारचा तुम्हाला डाव्या हाताला प्लॉट दिसतोय.
म्हणजे आपण कटाव बसलोय आता.
एक आपली एक महिना अगोदर आगाप नर्सरी आहे.
तुमच्या अगोदर एक नर्सरी आहे, म्हणजे साधारणतः तसं बघायला गेलं तर एक 1.5 महिन्याचा एक्स्ट्रा प्लॉट आहे आधीचा.
एक महिना अगोदर नर्सरी आहे. हा, तर ह्यो
मग तुमचा आणि त्यांचा सेम दिसतोय.
सेम दिसतोय, होय.
बरोबर, पाठीमागनं 1.5 महिन्याचं येऊन तुम्ही अंतर तोडून तिथपर्यंत उभा आहे. मग कांड्यांची जाडी बघायचं म्हटलं तर किती त्या दाखवा जरा.
गाडी बघा की तुम्ही, अजून वाढीतच आहेत ना ही.
हा, जाडी चांगली झालेली आहे प्लॉटची.
होय.
बरोबर आहे का? 100 दिवसाच्या मानाने चांगली आहे प्लॉट.
हां.
तर काय वाटतंय आता तुम्ही फिलेज टेक्नॉलॉजी वापरताय, ॲव्हरेजमध्ये टनेज कितपत वाढेल?
टनेजमध्ये फरक पडणार की.
तुमचा किती प्लॉट आहे हा?
हा आपला प्लॉट आता 10 गुंठ्याचा आहे.
10 गुंठ्याचा आहे.
हां.
तर किती टनेज वाढेल? दरवर्षी किती जात होता आणि आता किती अंदाजे जाईल वाढवून?
तरी 1.25 टनानं आपल्याला उतार पडेल ह्यो.
1.25 टनानं पडेल.
1.25 टनानं.
सुरूची लागण आहे.
हो, सुरूच.
बरोबर. तर इतर शेतकरी बांधवांसाठी तुमचा काय सल्ला असेल ऊस शेती करणाऱ्या?
नाही, त्यांनी पण आपली फिलिया टेक्नॉलॉजी वापरून म्हणजे ठराविक साधारण प्लॉटला वापरून ते बदल बघू शकतात, काय अडचण नाही आपल्याला.
अच्छा, तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल तुमचं फिलिया कंपनीकडून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.